गणित दिलेलं बघा. खालील चौकोन PQRS हा एक समांतरभुज चौकोन आहे. किरण PA व किरण SA अनुक्रमे QPS व RSP चे कोन दुभाजक आहे, तर PAS या अँगल म्हणजे कोणाचे माप किती असं विचारलेलं आहे. सर्वप्रथम बघा, मी जी आकृती आहे ती पहिले काढतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला समांतरभुज चौकोनाच्या कन्सेप्ट समजून सांगतो, त्याच्यानंतर तुम्हाला हे गणित नेहमीच सुटेल. बघा कन्सेप्ट पहिले तर समजून घ्या की हा काय आहे, समांतरभुज चौकोन आहे. समांतरभुज चौकोन. समांतरभुज म्हणजे काय, इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर ह्याला पॅरालेलोग्राम म्हणतात. पॅरालेलोग्राम, ठीक आहे. पॅरालेलोग्राम म्हणजे काय, दोन बाजू समोरासमोरील बाजू काय असतात, पॅरलल असतात. ठीक आहे, कोणत्याही दोन समोरासमोरील बाजू नेहमी पॅरलल असतात. पॅरलल म्हणजे काय, समांतर असतात, म्हणून त्याला समांतरभुज म्हणतात. समोरील दोन बाजू समांतर असतात म्हणजे त्या कधीच छेदणार नाहीत. ही बाजू याला कधीच छेदणार नाही, ही बाजू याला कधीच छेदणार नाही. ठीक आहे, कितीही वाढवत नाही. ठीक आहे, हा झाला पहिला कन्सेप्ट. आता बघा, समांतर भुजाचा नियम काय आहे, कोणतेही दोन लगतच्या कोनांची बेरीज ही नेहमी 180, म्हणजे हे आणि हे या दोन कोनाची मापांची बेरीज, समजा हा एक्स आणि वाय आहे तर यांची एक्स आणि वाय यांची बेरीज नेहमी 180 असेल, नेहमी 180 असेल. कोणतेही दोन लगतचे कोन घ्या, मग हा जर मी समजा झेड मानला, हा समोरासमोरील कोन सेमच असतो, तरी पण समजा आपण हा झेड मानला तर वाय अधिक झेड हे नेहमी किती असणार आहे, 180. या दोघांची बेरीजसुद्धा समजा ह्याला मी ए मानला, हे समोरासमोरील सेमच असतात पण तरी पण याला समजा मी ए मानला तर एक्स अधिक ए, एक्स अधिक ए याला पण मी 180 म्हणू शकतो. ह्या दोन कोणांची मापाची बेरीज एक्स अधिक झेड याची पण बेरीज किती येणार आहे, 180. म्हणजे जेवढे लगतचे कोन आहेत ना सगळ्यांची बेरीज किती येणार आहे, 180. आता ठीक आहे, हा एक कन्सेप्ट झाला. आता ह्या कन्सेप्टचाच वापर करून तुम्ही हे गणित सोडू शकता. बघा, हा आहे कोन दुभाजक, हे आहेत कोन दुभाजक. किरण कोणता, SA आणि PA. ठीक आहे, किरण SA आणि PA. हे काय आहेत, यांचे कोन दुभाजक आहेत. काय दिलेलं आहे, QPS हे कोन दुभाजक आहे. म्हणजे काय, हा जो कोन आहे हा बरोबर दोन तुकड्यामध्ये वाटला गेलेला आहे. म्हणजे मी ह्याला एक्स म्हटलं होतं तर हा x by 2, x by 2, म्हणजे समजा हा जर मी 90 मानला तर हा 45, हा 45, याला जर 80 मानला तर हा 80, हा 80, याला सेम तसंच हा पण कोन दुभाजक आहे. म्हणजे दोन समान तुकड्यात हे करतोय त्याला. ठीक आहे, मग तुम्हाला कोणता अँगल विचारलेला आहे, कोणता कोन विचारलेला, हा कोन PAS किंवा SAP दोन्ही सारखंच आहे, कुठलाही कसाही काढा, शेवटी तुम्हाला अँगल A विचारलेला आहे तो पण या साईडचा. ठीक आहे, मग आता एक तर कळालं तुम्हाला की ह्या दोघांची बेरीज नेहमी 100 असते. मी आता एक एक उदाहरण घेऊन दाखवतो तुम्हाला या प्रकारच्या गणिताला कसं सोडवता येईल. समजा मी Pला 100 मानला, हा जर P 100 आहे, हा जर कोन 100 आहे तर हा किती होईल? तुम्ही काय म्हणाल की हा होणार 80, कारण की या दोघांची बेरीज किती असणार आहे 180. मग हा जर 80 आहे, हा जर पूर्ण 80 आहे तर हा 40 होईल. हा किती होणार आहे, 100 आहे टोटल, तर हा 50, हा 50, हा 50 होणार. आता हा त्रिकोण काय PASचा विचार करा, हा 50 प्लस 40 90 झाला. त्रिकोणाच्या कोणत्याही त्रिकोणाच्या कोणांच्या अंतर्गत कोणांची बेरीज नेहमी काय असते 180. मग हा 50, हा 40, ह्या किती येणार आहे? तुम्ही काय म्हणाल की अँगल PAS किंवा SAP काही पण म्हणा, हा नेहमी 90 येणार. ठीक आहे, हा आता 90 आला, 50 प्लस 40 90. ठीक आहे, हा 90 आला, मग उरलेला 90च असणार आहे, कारण की 90 प्लस 90 180 असेल. ठीक आहे, आता इथे मी चेंज करतो, इथे घेतले मी 120, हे 120 घेतले, हा 60, हा पण 60 होईल. हा 120 आहे तर उरलेला कोणता असणार आहे, हा 60 होईल, कारण की 60 आणि 120 180 होतात. मग हा 60 झाला तर हा 30 आणि हा 30, हा बरोबर अर्धा होईल. 60 आणि 30 90, तर उरलेला PS हा पण काय होणार आहे, 90च होणार आहे. समजा ह्याला 160 घेतला मी, याला 160 घेतला, ठीक आहे, याला घेतला 160, अँगल P मानला 160. जर हा 160 आहे तर हा 80, तर हा पण 80 होणार. मग आता हा जर 160 आहे तर लगतच्या बाजूचं काय असतं, 180 असतं. हे 160, हा 20 होईल, मग हा 10, तर हा 10. ठीक आहे, मग हा 80, हा 80, हा 10 किती झाले, 90 झाले. मग उरलेला PS नेहमीच 90 राहणार, म्हणून ह्याचं उत्तर काय असणार आहे, 90. हे तुम्हाला माहिती पाहिजे होते, म्हणजे परीक्षेमध्ये ॲटलिस्ट. ठीक आहे, ज्यावेळेस हे उदाहरण सोडवायचं होतं त्यावेळेस, नाहीतर भरपूर तुक्के मारता येतात आपल्याला, 30 40 45 अगडम बकडम बकडम बो. ठीक आहे, तर हा कन्सेप्ट आहे याच्या मागचा. तर आशा करतो की व्यवस्थितरित्या समजला असेल. आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, प्रश्न पाठवू शकता. ही मंथली मेंबरशिप आहे, जॉईन करू शकता. त्यामधले हे व्हिडिओज आहे, त्यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कॅन्सल करा. हा व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.